गाईज बघा, आमच्या नानूला दोन बायका हव्या आहेत.
नहीं, ऐसा नहीं हो सकता. कह दो कि ये झूठ है.
माझी फ्रेंड मला म्हणते, अगं इथं तर गोटेच गोटे दिसते. ते सगळं जाऊ द्या मित्रांनो, मी व्हिडिओमध्ये अजून माझ्या नवऱ्याबद्दल काय बोलले तर मला घरी जाऊन मार खावा लागल.
क्यों हिला डाला ना?
पौर्णिमा सुवासिनींची चला सयानो चला, आज पौर्णिमा सुवासिनींची चला सयानो चला.
आशीर्वाद घेते. आणि तसंच मी आत्ताच यमराजासोबत माझ्या नवऱ्यासाठी डील केलेले आहे. Hello guys, welcome back to our channel. पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे वटपौर्णिमा, त्यामुळे आम्ही सगळेजण चाललो आहे वडाची पूजा करायला. गाईज बघा, आमच्या नानूला दोन बायका हव्या आहेत, म्हणून त्यांनी वट
नहीं, ऐसा नहीं हो सकता. कह दो कि ये झूठ है.
वटवृक्षापर्यंत जाऊसपर्यंत दोन लोटे धरण असा उपवास धरलेला आहे. आणि हा गोलू माझी पर्स घेऊन पुढे पळतोय. तर माझी फ्रेंड मला म्हणते, अगं इथं तर गोटेच गोटे दिसतंय ते, पण तिला ते वटवृक्षाचं झाडच दिसलं नाही. तर ती म्हणते आपण पूजा करायची तर करायची कुठे? एक गोष्ट तर खरी आहे मैत्रिणींनो, आपण ह्या दिवशी आपल्या नवऱ्यासाठी उपवास धरतो, पण आपला नवरा घरात बसून गिळतो. मला ह्या गोष्टीचा प्रचंड राग येतो. त्यांना थोडी तरी आपल्याबद्दल दया आली पाहिजे. ते सगळं जाऊ द्या मित्रांनो, मी व्हिडिओमध्ये अजून माझ्या नवऱ्याबद्दल काय बोलले तर मला घरी जाऊन मार खावा लागल.
क्यों हिला डाला ना?
तर हा टॉपिक आपण इथं स्टॉप करू आणि तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका यार.
का धरलं तर तारास आहे काय? आजीला देते अगरबत्ती. आजीला अगं आपल्याला तुझे पाचच आहेत ती. अरे पहिले पूजा उद्या सारखा तुम्ही साईडला बघ की. अगं पूजा नाही झाली अजून.
एवढाच फक्त हा नवीन आहे, असा सेम माझा तांब्या ना, मी कधीच नाही.
काय माहिती, आम्ही आत्ताच आलो.
सकाळी सगळी दुपारी.
नेला असेल तर कोणीतरी, काय माहिती. काय ग तांब्या तुझ्यासारखा त्यांचा राहिला होता. कशाला नको ए पकड तू. ए तुम्ही साईडला होता का? पूजा होऊ द्या पहिले.
ए गोल्या खाली उतर बाळा.
पूजा करते माणूस दिसत.
अरे कहना क्या चाहते हो?
तर मित्रांनो, माझ्या मम्मीची आणि बहिणीची पूजा झाली आहे. आता मा बारी आहे माझी, कारण का सात जन्म मला तोच नवरा पाहिजे म्हणल्यावर पूजा तर करावी लागेल. तर आता मी पूजा करते, तुम्ही व्हिडिओ. तर मैत्रिणींनो, मला कमेंटमध्ये नक्की सांगा कुणी कुणी आपापल्या नवऱ्यासाठी उपवास धरलेत. आता माझी पूजा तर झाली आहे, आता मी मारते फेरे. तर
आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
कशी राजाची गलेक सत्यवानाला भुलली,
सत्यवानाला भुलली.
कशी रान वाऱ्या संग कळी कमळाची फुलली,
कळी कमळाची फुलली.
सात पाऊली सात जन्माचा देव मिळाला तिला,
सात पाऊली सात जन्माचा देव मिळाला तिला.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
तिच्या नशिबाची रेखा कशी बुडली धुक्यात,
कशी बुडली धुक्यात.
दृष्ट लागली कुणाची, माती पडली सुखात,
माती पडली सुखात.
पती कोसळला झाडावर नाही दैवाची बला,
पती कोसळला झाडावर नाही दैवाची भला.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
तर मित्रांनो, माझी पूजा झालेली आहे. आता मी हळदी कुंकू लावून सगळ्यांचे आशीर्वाद घेते. आणि तसंच मी आत्ताच यमराजासोबत माझ्या नवऱ्यासाठी डील केलेली आहे सात जन्माची. तर मी माझ्या डोक्याचं टेन्शन स्वतःहून वाढवून घेतलं आहे, तुम्ही पण घेतलं असेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
वटसावित्री सण आला, वटसावित्री सण आला.
झालेली आहे पूजा आणि आम्ही चाललेलो आहे घरी.
तर मित्रांनो, तसंच व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवनवीन व्हिडिओ आले तर तुम्हाला कळतील. बाय.
आणि मी ताट घेऊन कसं जाऊ?
Thanks. Love you. Forever.